नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. शेतकऱ्यांना आधार क्रमांकासारखाच अधिक एक युनिक I D number देण्यात येणार असल्याची कालपासून जोरदार चर्चा सुरू झाली आहे. हा युनिक I D देऊन सरकार शेतकऱ्यांची माहिती एकत्र करणार आहे. शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की आम्हाला युनिक I D दिल्यानं काय होणार, तर काहींचं असंही मत आहे की आधीच आधार कार्डचा एक नंबर असताना अजून एक दुसरा युनिक I D शेतकऱ्यांना का दिला जातोय, अशी सगळी चर्चा सगळीकडे सुरू आहे. पण चर्चा सुरू झाली त्याला कारण काय आणि सरकारनं शेतकऱ्यांची माहिती गोळा करण्याचं खुसपट का काढलंय? सरकार शेतकऱ्यांना उठसूट कागदपत्र गोळा करायला लावतं, मग शेतकऱ्यांना डिजिटल I डीचा काही फायदा होणार आहे का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओतून आपण समजून घेणार आहोत. तर या विषयाची सुरुवात झाली त्याचं कारण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी मंत्रिमंडळाची एक बैठक झाली. या बैठकीत काय झालं तर या बैठकीत केंद्र सरकारनं डिजिटल कृषी मिशनसाठी दोन हजार आठशे सतरा कोटी रुपयांच्या निधीला मान्यता दिली. या मिशनचा उद्देश काय आहे तर शेतीचं डिजिटलीकरण करणं. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी दोन हजार तेवीस चोवीसच्या अर्थसंकल्पातही या योजनेची घोषणा केलेली होती. यंदाच्या अर्थसंकल्पात मात्र शेती क्षेत्रात डिजिटल पब्लिक इन्फ्रास्ट्रक्चर आणलं जाईल आणि त्यासाठी निधीची तरतूद करण्यात येईल असं अर्थमंत्र्यांनी सांगितलं होतं. त्यासाठी पुढील तीन वर्षाचा कालावधी निश्चित करण्यात आला होता. आता याच गोष्टीला अंतिम स्वरूप देण्यात आलं ते अलीकडेच झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत. आता यामध्ये होणार काय तर पहिल्यांदा शेतकऱ्यांच्या जमिनीच्या नोंदी, गावाचे नकाशे यांच्या नोंदी डिजिटल केल्या जाणार आहेत, जेणेकरून शेतकऱ्यांना सेवा आणि सुविधा त्यातून मिळू शकतील. त्यासोबतच शेतकऱ्यांसाठी एक डिजिटल प्लॅटफॉर्म सुरू करण्यात आला आहे. त्यातून पीक संरक्षण, जमिनीचं आरोग्य, hawaman andaj, भूजल पातळी यासारख्या महत्त्वाच्या गोष्टींची माहिती एकत्र करून त्यावर आधारित सपोर्ट सिस्टीम उभारण्यात येणार आहे. म्हणजे पाऊस किती पडणार आहे, कीड रोगांचा प्रादुर्भाव कधी होऊ शकतो यासारखी माहिती शेतकऱ्यांना या डिजिटल सपोर्ट सिस्टीमच्या माध्यमातून दिली जाणार आहे. त्यासोबतच सरकारही त्याचा वापर करणार आहे. दुसरं म्हणजे देशातील चारशे जिल्ह्यांसाठी डिजिटल पीक सर्वेक्षण योजना तयार करण्यात आली आहे. त्यामुळे पिकांची अचूक आकडेवारी मिळण्यासाठी मदत होईल. सध्या किती क्षेत्र कोणत्या पिकाच्या लागवडीखाली आहे त्याची अचूक माहिती सरकारला मिळत नाही आहे. त्यामुळं विविध योजना राबवताना अडचणी सुद्धा येतात. सहा कोटी शेतकऱ्यांचा डाटा आणि त्याच्या जमिनीचा डाटा डिजिटल मिशनच्या मदतीनं अपडेट करण्यात येणार असल्याचं उद्दिष्टही सरकारनं निश्चित केलं आहे. तिसरं म्हणजे शेतकऱ्यांची संख्या, पिकाखालील क्षेत्र आणि उत्पादन यासंबंधीची माहिती या डिजिटल पब्लिक इन्फ्रास्ट्रक्चरच्या मदतीनं एकत्र करण्यात येणार आहे. म्हणजे माहिती केवळ गोळा न करता त्याचा वापर pik vima, कर्ज वाटप, सरकारी योजनांचा लाभ यासाठी करण्यात येणार आहे. आता हे झालं डिजिटल पब्लिक इन्फ्रास्ट्रक्चरचं. आता डिजिटल ओळखपत्र म्हणजे नेमकं काय आणि त्याचे काय फायदे आहेत याकडे येऊयात.
खरं म्हणजे याच योजनेत देशातील अकरा कोटी शेतकऱ्यांचं आधारसारखं ओळखपत्र तयार करण्यात येणार आहे. त्यासाठी दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये सहा कोटी शेतकरी, दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये तीन कोटी आणि दोन हजार सव्वीस सत्तावीसमध्ये दोन कोटी असे एकूण अकरा कोटी शेतकऱ्यांचं डिजिटल ओळखपत्र तयार करण्याचं उद्दिष्ट केंद्र सरकारकडून निश्चित करण्यात आलं आहे. आता तुम्ही म्हणाल यासाठी भरपूर वेळ लागणार आहे, मग सरकार आत्ताच का त्याचा इतका गाजावाजा करतंय? तर केंद्र सरकारकडून देशातील सहा राज्यात डिजिटल ओळखपत्र आणि डिजिटल सर्वेक्षणाचे प्रयोग करण्यात आले आहेत. त्यामध्ये महाराष्ट्रातील बीड जिल्ह्यातही हा प्रयोग करण्यात आला होता. आता केंद्र सरकार लवकरच या डिजिटल ओळखपत्रासाठीच्या मार्गदर्शक सूचना प्रसिद्ध करणार आहे आणि जास्तीत जास्त ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यापासून शेतकऱ्यांचं डिजिटल ओळखपत्र तयार करण्याचं काम केंद्र सरकारकडून सुरू करण्यात येईल. आता याच बातमीला केंद्रीय कृषी सचिव देवेश चतुर्वेदी यांनी मंगळवारी म्हणजेच दहा सप्टेंबर रोजी दुजोरा दिलाय. ते पी टी आयशी बोलताना म्हणाले की केंद्र सरकारकडून शेतकऱ्यांना आधार कार्डसारखं स्वतंत्र ओळखपत्र वाटप करण्यात येणार आहे. ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात त्यावर काम सुरू होणार असून पुढच्या वर्षी मार्चपर्यंत पाच कोटी शेतकऱ्यांची नोंदणी करण्याचं सरकारचं लक्ष आहे, असंही चतुर्वेदी यांनी स्पष्ट केलं आहे. डिजिटल ओळखपत्राचा शेतकऱ्यांना काय फायदा होणार असा प्रश्नही तुमच्यापैकी अनेकांच्या मनात आलाच असणार आहे, तर तेही सांगतो. सध्या शेतकऱ्यांना कोणत्याही कृषी योजनांसाठी अर्ज करण्यापूर्वी प्रत्येक वेळी पडताळणी करावी लागते. त्यात खर्च तर होतोच, पण शेतकऱ्यांना हेलपाटे सुद्धा मारावे लागतात. कधी माहिती मिळत नाही, तर कधी माहिती मिळाली तर ती वेळेवर भरली जात नाही, तर कधी कागदपत्र वेळेवर उपलब्ध होत नाहीत. त्यामुळे शेतकऱ्यांना मनस्तापही होतो. अनेकदा तर सरकारच्या योजना असतील, सुविधा असतील, यापासून शेतकऱ्यांना वंचित सुद्धा राहावं लागतं. दुसरं म्हणजे सध्या केंद्र सरकारकडे जो डाटा आहे तो राज्य सरकारांनी दिलेला आहे. त्यामध्ये फक्त शेतजमीन आणि पीक तपशील याचीच माहिती आहे, शेतकऱ्यांची वैयक्तिक माहिती त्यामध्ये नाही आहे. त्यामुळं नवीन नोंदणी करून शेतकऱ्यांची संपूर्ण माहिती एका क्लिकवर आणण्याचं केंद्र सरकारचं उद्दिष्ट आहे. त्यामुळं होईल काय, तर शेतकरी स्वतःची डिजिटल ओळख निर्माण करू शकतील, तसंच कागदपत्रांची गरज उरणार नाही. प्रत्येक वेळी सरकारी योजना व अन्य सुविधांचा लाभ घेण्यासाठी कागदपत्रांची जुळवाजुळव शेतकऱ्यांना करावी लागते, ती तशी करण्याची गरज पडणार नाही. त्यासोबतच pik vima असेल, हमीभाव खरेदी असेल, पीक कर्जाचं वाटप असेल, यासोबतच खत कीटकनाशकाची गरज, कृषी उत्पादन खरेदी विक्री यासारख्या प्रक्रिया सुद्धा डिजिटल नंबरसोबत जोडल्या जाणार आहेत, जेणेकरून एका क्लिकवर जमिनीची नोंद, गावाची नोंद, खतांचा वापर, शेतकऱ्यांची सगळी माहिती, कर्जाचा डेटा एकाच जागी मिळू शकेल, असा दावाही केंद्र सरकारकडून केला जातोय. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांचं आणि शेतीचं डिजिटलीकरण करण्यासाठी केंद्र सरकारनं पावलं उचललेली आहेत. ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यापासून ही प्रक्रिया सुरू होईल असं दिसतंय. तुम्हाला नवीन युनिक I डीबद्दल नेमकं काय वाटतंय?
तुम्हाला असं वाटतंय का की ही नवीन युनिक I D शेतकऱ्यांना मिळाली पाहिजे? हो वाटत असेल तर कमेंट बॉक्समध्ये हो म्हणून सांगा, नाही वाटत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नाही म्हणून सांगायला विसरू नका. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळं तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.